कांद्यात एकदम तीस वर्षे पन्नास वर्षे अगदी किंवा दोन वर्षापासून जे कांद्या क्षेत्रात नवीन आलेले शेतकरी किंवा जुने शेतकरी आहेत ह्यांना तुम्ही तुमचा हा घेतलेला जो अनुभव आहे हा अनुभव तुम्ही काय सांगू शकाल की कांद्यासाठी वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन शेतकऱ्याच्या हिताचं आहे का नाही, हे वापरलं पाहिजे का नाही?
हम्म. वापरलं पाहिजे. मी त्यांना काल त्याच्यामुळे नेतो मी तिकडं साड्याला नेलं.
कुठं? हा हा बोलले मला येताना ती सगळा विषय.
मग साड्याला नेल्यावर तिथं त्यांना मी आधी जाऊन सांगितलं होतं त्यांना, एक आधी गेलतो आणि मी म्हणलं असं असं मी कांद्याला औषध मारले तर लय फुगलाय म्हणलं त्यांच्या मुलांना म्हणलं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग म्हणली घेऊन या, घेऊन या म्हणली.
आहे का? हा
मग मी काल घेऊन ह्यांना गेलो, त्यांचा कांदा बिंदा फिरून बघितलं आणि मी म्हणलं तुम्ही बिंदास घ्या आणि तुम्हाला नसलं घ्यायचं तरी नका घेऊ, तसं बी काय नाही म्हणलं.
हा हा. हम्म. हा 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 हा.
मग ती म्हणली यायला दोन तीन एकर तर एकराच घेऊ. मी म्हणलं तुम्ही अर्ध्या एकराच घ्या नाही तर घेऊ सुद्धा नका, मग तसं बी काय नाही. मग एक जण म्हणला मला अडीच एकराच घ्यायचं, दोन दादा म्हणलं अडीच एकराच घ्यायचं. तर मग मग हे साहेब काय म्हणलं की तुम्ही दोनच एकराच घ्या, अर्धा एकर राहून द्या, म्हणजे तुम्हाला फरक जाणवून. आणि दुसऱ्यांनी एक जणांनी त्यांचाच मुल शिष्यमंडळ महाराजांचा त्यांनी एकराच घेतलं.
हा.
मी म्हणलं आता तुम्हाला औषध मारल्यावर तुम्हाला वाटत आलं ते दिवशीच घ्यायला पाहिजे होतं सगळं, असं होईल.
हम्म. हा खरंय. हा
कसं की मला जे अनुभव आलाय मी त्यांना जीव तोडून सांगतो तुम्ही औषध घ्या आणि लगेच मारा, का तर आता तुम्हाला दीड महिना राहिलाय काढायचा.
फुगायचा दीडच महिना आहे आणि दीड महिन्यात नाही फुगला तर कांदा फुगत नाही, वय खातो.
हा दीड महिना. हा मग आता मग आणि दुसरं जे होतं ते दुसरं जे होतं दो दोन महिन्याच होतं आणि ही एक होता ते मग त्यांनी दोन एकराच घेतलं.
टेम्परेचर वाढल्यावर परत चिंगळीच प्रमाण वाढतं. हं. हं, हं. हं. मला काय म्हणायचं बघा, आता तुम्ही एवढं आपुलकीने तुम्हाला त्यांनी सांगितलं नाही की मी ज्या कंपनीत काम करतोय त्या कंपनीची जाहिरात करा, तुम्हाला त्यांनी सांगितलं का?
नाही सांगितलं.
पण ही तुमची आतमधून तळमळ आहे. तळमळ काय माहिती का, ही तुम्ही जर अनुभव घेतला नसता आणि तुम्हाला जर ह्याच्यात फरक झालेला दिसला नसता तर तुम्हाला इतरांविषयी सांगायला सांगूच वाटणार नाही आतनं.
हम्म हम्म
जरी नात्यातनं असू द्या, आपल्या वस्तीचा कोण काम करणारा असू द्या, एकदम रक्ताच्या नात्यातला असू द्या, पण त्याच्याकडचं काहीतरी घेऊन जर आपल्या पिकात जर फरक पडत नाही तर आपण समोरच्याला ती चांगला आहे किंवा त्याच्याकडे चांगलं काहीतरी भेटतंय असं कधीच कुणीच कोणाला सांगू शकत नाही, कुणीच सांगू शकत नाही म्हणतोय मी.
नाही सांगितलं. आता मी एक जणांना म्हणलं तू औषध मार, हे औषधाने फुगन, ते म्हणलं ते औषध खपायसाठी मानतात.
हम्म.
मी म्हणलं तू घेऊच नको,
काय म्हणले ते?
त्याचं औषध खपायसाठी ती तशी म्हणतात.
नाही, मी त्यासाठीच तुम्हाला आता प्रश्न का विचारलाय माहिती का? तुमची ना तुमची तुमची तळमळ वेगळी, तुमची तळमळ काय आहे मी तुम्हाला सांगतो आता स्पष्ट, तुम्ही फक्त मला हा नाही सांगा की तुमची ही तळमळ आहे की कष्टकरी खर्चकरी शेतकरी मातीत नाही गेला पाहिजे, ही तुमची तळमळ आहे.
हां हां बरोबर आहे.
तुम्हाला कंपनीकडून आमच्या वापरा बायो ऑरगॅनिककडून काही कमिशन नाही, पगार ह्यांना चालू आहे, पण तळमळ तुमची.
नाही. हां
तळमळ बी काय की हा कष्टकरीचा जय झाला पाहिजे, त्याचं उत्पादन निघालं पाहिजे आणि माझं निघालंय माझ्यात फरक पडलाय म्हणून म्हणतोय तुम्हाला, असं नाही म्हणत, ही तुमचं म्हणणं आहे आणि समोरच्याला वाटतंय तुम्हाला काय भेटतंय काय त्याच्यात.
खरं बरोबर. आणि मी त्यांना एवढं म्हणलं काल आपण कांदा आणायला पाहिजे होता यांना दाखवाय, गाडीत नेला तर नाही हो.
हा त्या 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 साहेबांना खरंय खरंय.
<laughs> म्हणजे कसं मग माणूस थोडंसं म्हणतो आलो एवढं झाला असं होतं ना.
हा खरंय. हा नाही नाही साडेचार महिन्याचा कांदा एवढा झालेला, आता इथला कुठला जरी उपटला तरी मी म्हणतो ह्याच्यात फक्त लय झालं तर एक दहा टक्के किंवा पंधरा टक्के तुमचा मीडियम साईज सापडल, नाही तर सगळी मोठी साईज आहे.
हम्म, हम्म. मोठीच आहे, मोठीच आहे.
मग ही जर आपले आपण महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना सगळं आहे ते खरं सांगण्याचा दावण्याचा प्रयत्न करतोय, हे पाहण्यासाठी कोकणे सर बारामतीवरून आलेत.
खरं आहे.
म्हणजे हे सगळं आपण दहावीत असताना जर ह्या शंका अशा कोणाला आल्या की अं, ह्यांना काय कमिशन आहे काय कंपनीचं, ह्यांना काय एवढं म्हणजे व्हिडिओ काढून टाकायचे म- म्हणजे पल्लय, पण ह्यात पल्लय ही की आज कष्ट करी खर्च करी ज्याचं जिरती ह्या शेतीत घाम गळून थोडक्यात त्याला वाटतंय की मी इतकं माझ्या रानात कष्ट करून मला उत्पादन का मिळाना, माझ्याकडून काय चुकतंय गाड्या, ही ज्या कष्टकऱ्याला प्रश्न आहे ना त्याचं उत्तर देतोय आपण.
हम्म. खरं आहे. हम्म. खरं आहे.
हे साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. ज्ञानदेव भिकू टापरे, मुक्काम पोस्ट राजुरी, करमाळा तालुका, जिल्हा सोलापूर.
ओके, तर आता ही जी तुमचा कांदा आहे आपण आता अगदी काढायलाच म्हणजे अं, सुरुवात केलेली आणि योगायोग असं की जी घोगरे सरांनी पूर्वावस्था काढली तुमची पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीसला, तर त्यावेळेस तुम्हाला खोकला जास्त लागला होता म्हणून तुम्हाला काहीच विचारण्यात नाही आलं, फक्त तुम्हाला उभा करून इथं तिसऱ्या साऱ्यात कॅमेरा फिरून घेतलाय, कारण खोकला काय तुमचा थांबाना त्यामुळं.
हम्म. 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 खरं आहे. हम्म.
पण आज बी आपण तिथंच थांबलोय, म्हणजे जागा बदललेली नाही.
हम्म.
आज तारीख किती बरं?
सव्वीस.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर इथं ज्यावेळेस अं, आपल्या रामेश्वर घोगरे सरांनी तुमची थोडक्यात पूर्वावस्थेचे एक फोटो व्हिडिओ काढून घेतलं, अं, ती होती तारीख पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
हम्म.
तर आत्तापर्यंत जर बघितलं ती तारीख ती आत्ताची तारीख, तर दोन महिने आणि फक्त एकवीस दिवस झाले. मग त्याच्या अगोदरचं जी वय असेल ते असेल दीड महिन्याचा असेल कांदा किंवा सव्वा महिन्याचा असेल जे असेल.
हम्म, हम्म. हम्म.
मग तुम्ही ह्याच्यावरती वापरा बायोऑर्गॅनिकचं जे मार्गदर्शन आहे, स्प्रे असतील किंवा आपण पाट पाण्याने सोडतो, ती किती वेळा सोडण्यात आलं बरं तुमच्याकडून?
पाट पाण्यात सोडताना एक बार सोडलं होतं पाण्यात.
बरं, पाण्यात एकदा सोडले.
हम्म, खाली बुडकं नाचतात म्हणून त्याच्यात एक बार सोडलं होतं.
हा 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 एक वेळा सोडले. आणि स्प्रे किती झाले आपले?
फिर त्याच्यात दोन चार मारलं.
म्हणजे चार स्प्रे झालेले आहेत आपले सगळे मिळून.
हम्म, हम्म.
मग मला काय म्हणायचे बघा, आता तुम्ही शेती कांद्या क्षेत्रात किती वर्षापासून आहेत?
पहिल्यापासून.
पहिल्यापासून. तरी एक अंदाज पत्र वर्ष किती झाले असतील? वीस, पंचवीस, तीस,
हे बावीस वर्ष.
बावीस वर्षाच्या आसपास अंदाजपत्र देतोय आपण.
हम्म.
अंदाजपत्र का तर एक अंदाजपत्र म्हणजे प्रत्येकाला माहिती असतं की मी किती वर्षापासून कुठलं पीक करतोय, याचा एक अंदाज असतो.
खरंय.
मग मला काय म्हणायचं बघा, तुमचा कांदा ज्या कंडिशनला होता त्या कंडिशनपासून तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिक स्वीकारलं साहेबांच्या सांगण्यावरून, घोगरे सरांच्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्हाला ही जे ज्या वेळेस तुमचे स्प्रे झाले तुम्हाला किती दिवसांनी जाणवलं की बाबा ह्या औषधात काहीतरी वापरा बायोऑर्गॅनिकच्या पॉवर आहे, असं तुम्ही स्प्रे घेतल्यानंतर किंवा सोडल्यानंतर तुम्हाला किती दिवसात जाणवलं की ह्यात काहीतरी?
हम्म. ही खात पाणी सगळं मी टाकलं का, खात सगळं टाकलं, जेवढं टाकायचं तेवढं टाकलं, फुगायचं बी मारलं औषध. आणि फुगायचं मारलं मग ह्यांना बोलवलं एक दिवशी, ह्याला कांदा बघा म्हणलं थोडासा, म्हणजे तुमच्या औषध आणि भावाच्या ह्याच्यावर मारलं होतं.
हम्म, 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 हम्म. हा हा ती बंदूच कसं झालं तुमच्या?
अं, दुसऱ्याचं कांदा जळत होत, आणि त्या पिरियडला ह्यांनी भावाने मारल्यावरती कांदा जाग्यावर थांबला.
हा हा, जळायच थांबला.
हो.
हा.
मग दुसऱ्यांचं पटापटाच कांदा जळलं नासलं काय, ह्यांचा जाग्यावर थांबला.
हा हा हा. हा.
मग ती थांबल्यामुळे मी म्हणलं आला ह्यांना दाखवू आपण, का तर थोडंसं जळत बी होतं आणि मोठा होत नव्हता.
हा हा हा. हा हा. हा हा हा. म्हणजे तुम्ही फुगायचं ही सगळं औषध ही खतं टाकून तुम्हाला कांदा फुगत नाही, वय खातोय किंवा त्या वयानुसार दरवर्षी प्रमाणे वाढत नाही, ह्याची एक जाणीव झाली,
खत हां हं
बरोबर आहे का नाही?
हं.
मग ही सोलल्यानंतर तुम्हाला असं किती दिवसांनी जाणवलं की बाबा घोगरे साहेब जी देतात हा, त्याच्यात खरंच पावर आहे, असं पंधरा दिवसांनी, वीस दिवसांनी, आठ दिवसांनी, एक महिन्यानी
पंधरा दिवसातच जाणवलं.
की बाबा ह्याच्यात?
त्यांनी औषध दिलं, आता एक बार मारा न तीन दिवसांनी मारा म्हणले.
हा. बरोबर.
मग तीन दिवसांनी मारा त्यावेळी मी मग औषध पहिलं मारलं आणि कार्तिक वारी आली म्हणून मी त्याच्यात गेलो.
हा. पंढरपूर. हा.
हा मग ही म्हणलं मारलं गायला, मी म्हणलं आलो वारीला.
हा. <laughs> हा.
म्हणलं आता म्हणलं आता असं आठ दहा सात दिवसांनी मारू.
गेल्या गेल्या. हा हा हा.
मग पुन्हा माघारी आल्यावर सात आठ दहा दिवस लागलं.
हा हा. म्हणजे दुसरा टप्पा थोडासा पुढे गेला. हा.
हा पुढे गेला.
हम्म.
मग ती मारताना मी काय केली, इथं खून केली, असं असं आकारलेलं होतं, आकाशलेलं होतं.
हम्म, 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 हम्म. बर. हम्म, हम्म.
आणि मार दुसऱ्या दुसऱ्या फवारणी खून केल्यावर मग ती फवारणी केली आणि पुन्हा पंधरा दिवसांनी बघितलं तर सरळच झालं पात.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
मग मी म्हणलं आलं हे औषध पावर आहे बरं का.
हम्म, हम्म.
आणि मग कांदा बी फुगला जे असा का नाही,
हम्म, हम्म. आता एक दोन तीन कांदा उपटून बघा बरं तुमच्या समोरच, कुठलं बी दावा उपटून, काय नाही. म्हणजे आता साईज काय आहे?
ही कांदा आहे
काढायलाच आलाय आता. ही अं, तुम्ही अं, कांदा ही पेरलेला आहे का इसकाटलेला आहे?
पेरलेला आहे गावरान.
पेरलेला आणि गावरान आहे, बरोबर आहे का नाही?
हं.
मग आता ही अं, पेरल्यापासून आतापर्यंत जर म्हणलं तर ह्याचं वय किती आहे अंदाज पंचे?
आता साडेचार महिने झाले.
हा हा. साडेचार महिन्याचा कांदा आहे.
हं.
मग आता ही साडेचार महिन्याचं थोडंसं कॅमेऱ्यापेक्षा हळूहळू सायास पुढे जावा. कोकणी साहेब तुम्ही पलीकडून जावा आणि कॅमेऱ्यात दिसतंय का बघा व्यवस्थित. हा, म्हणजे काय लय लांबून बरोबर दिसत नाही थोडंसं, म्हणजे अं, घोगरे सरांना अलीकडे यायचं का बरोबर उभं राहिलेत बघा, दिसतंय का सगळं? म्हणजे कांदे साईज काय झाली आता साहेबांच्या कांदे साईज दिसते का तिथनं? झूम करून बघा पाहिजे. हा नाही ते- हा नाही मी म्हणतो दिसतंय का?
दिसते का आता?
हा या आता जाग्यावर, काय नाही अडचण. मला काय म्हणायचंय, आता दरवर्षी तुम्ही बावीस वर्षाचा अनुभव आहे तुमच्याकडे, कांदा साईज घेतो घेत नाही असं काहीच नाही.
हं. हं.
मी तर वैयक्तिक असं म्हणेन की कुठल्याच शेतकऱ्याने कुठलंच खत नाही काय नाही वापरलं तरी पीक निघणारच आहे, फक्त उत्पादन अपेक्षित निघणार नाही.
हं. हा हा
आपण आज सगळे झटतोय एकाच कारणासाठी की उत्पादन जास्त निघालं पाहिजे तर पैसे चांगले मिळणार आहेत.
खरंय.
आणि कलर क्वालिटी क्वांटिटीमध्ये माल निघाला पाहिजे. कलर क्वालिटी क्वांटिटीमध्ये का म्हणतोय मी, ह्याला जर कलर नसला तरी मार्केटला गेल्यावर दोन रुपये सगळ्यांपासून कमी.
हं. हं. कमी.
हे जी जर क्वांटिटी म्हणजे जास्त जर ॲव्हरेज निघाला नाही तर आपला झालेला खर्च भरपूर असतो.
हं.
नुसतं झालेला खर्चच काढायचा म्हणलं तर आपण काय थोडक्यात ह्याला काय म्हणजे घालावं लागतंय.
बरोबर.
हे मोडाचा ठरवला होता मी, मोडाचा ठरवला,
आहे का?
हा, लय वेळेस झाला आमचं.
लय बरे आमचं झालं.
हा.
आमचं दोघांचा विचार झाला ठेवायचा का मोडायचा. मी म्हणत
म्हणजे एक मग ते राहत गेला ते राहिलाच, नाही तर दिसतच नव्हता चांगला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुमचा मोडाचा कांदा ज्यावेळेस गोहरे साहेबांनी तुम्ही तुमची काही चर्चा झाली त्याच्यानंतर तुम्ही ठा म्हणजे मोडायचा हा कॅन्सल केला.
हम्म. हा, कॅन्सल केला.
हा, मला काय म्हणायचं बघा, तुम्ही दरवर्षी कांद्यात आहेत, बावीस वर्षाचा अनुभव आहे, कांदा मोठा होतोच, पण अं, मोठी साईज किती टक्के असते आणि बारकी साईज किती टक्के असते दरवर्षी?
हम्म. दरवर्षी म्हणजे ही ह्याच्यात कांदा दरवर्षी जे आहे ते नाहीच ह्यात, म्हणजे मोठा आहे ते मोठा जे होतो का दरवर्षी ती नाहीच ह्यात, म्हणजे जे- ते बारीकच असतो.
नाही नाही, मग मी त्यामुळेच मुद्दाम टक्केवारी काय विचारतोय, कांद्या क्षेत्रात खूप शेतकरी आहेत. विषय काय झाला तुम्हाला सांगतो की मध्यम लेवल एक निघती, आपण सहज म्हणतो शंभर बॅगात बाबा मध्यम लेवल निघाली बाबा माझे पन्नास, बरोबर आहे का नाही?
हां, दोन तीन टप्प निघतात, दोन तीन मॅडम मध्ये निघतात.
अं, मध अं, म्हणजे मोठी निघाली पन्नास, बारकी निघाली एक वीस, आणि चिंगळी निघाली बाबा, चिंगळी आपण म्हणतो त्याला बारका कांदा, तो निघाला एक दहा पंधरा टक्के.
हम्म. दहा पंधरा. हम्म. हम्म.
मग आता मला काय म्हणायचं आहे, इथं अं, तुम्हाला अं, किती साईज बघायला मिळतील म्हणजे असे?
चिंगळी नाहीच की चिंगळी नाहीच,
चिंगडीच नाही राहिली. आणि हे औषध मारल्यापासून मी ह्याला माना कमी करायसाठी मी फवारणी केली.
हां. <laughs>
वाढतच आहे ती.
कांदा फुगतोय जास्त आणि मानकुड अजून बी रागाट आहेत, पण बाजारात त्याच्यामुळे मी काय केलं, काढून घेतलं.
हां हां. आहे का? कांदा काढलाय, सुरुवात केली. हा.
हा, म्हणजे अजून पंधरा दिवस कांदा काढायला नाही पाहिजे होता, मग अजून बी ती मोठा होत होता आणि पाता मनाने बारीक होत होता, पण बाजार उतरले.
हं. हं, हं. हं, हं, हं. बाजार असल्यामुळं न थोडंसं बॅलर वगैरे तुम्ही फिरून आपलं सुरू केलंय काढायला, बरोबर आहे का नाही?
हा. हम्म हम्म हम्म.
मग मला काय म्हणायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं दोन गोष्टी असतात की कांदा केल्यानंतर मीडियम साईज आणि मोठी साईज ही कमी निघते आणि चिंगळी जास्त निघते.
कमी कमी.
म्हणजे अं, मोठा कांदा जर पन्नास टक्के निघाला तर मीडियम कांदा एक वीस ते तीस टक्के निघतो आणि चिंगळी पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत राहती, दहा टक्के तर शंभर टक्के राहते.
हम्म. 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 खरं.
पण आता आता किती टक्के गावून तुम्हाला असं वाटतंय?
काय चिंगडीच नाही गावत आता.
चिंगळी चिंगळी
चिंगळीच नाही अख्ख्या प्लॉट मध्ये नाही.
म्हणजे चिंगळी झिरो झाली, आपण त्याला थोडक्यात बारका कांदा म्हणतो, आहे का नाही?
हा, हा तो आपण मध्यम एक नंबर आणि दोन नंबर असतो का, ते दोन नंबर मध्ये आला आणि एक नंबर तर ह्याचे प्रश्न मोठाच आहे आपला.
हम्म. आहे का नाही?
हम्म.
म्हणजे आपण अं, एक बारकी साईज ह्यातनं निघून गेली.
निघून गेली.
मग आता राहिला हा आपला सगळ्यात थोडक्यात क्वालिटीचा माल आहे, आहे का नाही?
दोन नंबर एक नंबर. हा. हम्म.
मग जी काही कांद्यात एकदम अं, तीस वर्षे पन्नास वर्षे अगदी किंवा दोन वर्षापासून जे कांद्या क्षेत्रात नवीन आलेले शेतकरी किंवा जुने शेतकरी आहेत, ह्यांना तुम्ही तुमचा हा घेतलेला जो अनुभव आहे, हा अनुभव तुम्ही काय सांगू शकाल की कांद्यासाठी वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन शेतकऱ्याच्या हिताचं आहे का नाही, हे वापरलं पाहिजे का नाही?
हम्म. वापरलं पाहिजे. मग त्यांना काल त्याच्यामुळे नेतो मी तिकडे साड्याला नेलं.
कुठं? हा हा, बोलले मला येताना ती सगळा विषय.
मग साड्याला नेल्यावर तिथं त्यांना मी आधी जाऊन सांगितलं होतं त्यांना, एक आधी गेलतो आणि मी म्हणलं असं असं मी कांद्याला औषध मारले तर लय फुगलाय म्हणलं त्यांच्या मुलांना म्हणलं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग म्हणली घेऊन या, घेऊन या म्हणली.
आहे का? हा.
मग मी काल घेऊन ह्यांना गेलो, त्यांचा कांदा बिंदा फिरून बघितलं आणि मी म्हणलं तुम्ही बिंदास घ्या आणि तुम्हाला नसलं घ्यायचं तरी नका घेऊ, तसं बी काय नाही म्हणलं.
हा हा. हम्म. हा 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 हा.
मग ती म्हणली यायला दोन तीन एकर तर एकराच घेऊ. मी म्हणलं तुम्ही अर्ध्या एकराच घ्या, नाही तर घेऊ सुद्धा नका. मग तसं बी काय नाही. मग एक जण म्हणला मला अडीच एकराच घ्यायचं, दोन दादा म्हणलं अडीच एकराच घ्यायचं. तर मग मग हे साहेब काय म्हणलं की तुम्ही दोनच एकराच घ्या, अर्धा एकर राहून द्या, म्हणजे तुम्हाला फरक जाणवून. आणि दुसऱ्यांनी एक जणांनी त्यांचंच मुल शिष्यमंडळ महाराजांचा त्यांनी एकराच घेतलं.
हा.
मी म्हणलं आता तुम्हाला औषध मारल्यावर तुम्हाला वाटत आलं ते दिवशीच घ्यायला पाहिजे होतं सगळं, असं होईल.
हं. हा खरंय. हा
कसं की मला जे अनुभव आलाय मी त्यांना जीव तोडून सांगतो, तुम्ही औषध घ्या आणि लगेच मारा, का तर आता तुम्हाला दीड महिना राहिलाय काढायचा.
फुगायचा दीडच महिना आहे आणि दीड महिन्यात नाही फुगला तर कांदा फुगत नाही,
हा दीड महिना.
मग चिंगळीचं
हा मग आता
वय खातो.
प्रमाण
मग आणि दुसरं जे होतं ते दुसरं जे होतं दो दोन महिन्याच होतं, आणि ही एक होता ते मग त्यांनी दोन एकराच घेतलं.
टेम्परेचर वाढल्यावर परत चिंगळीच प्रमाण वाढतं. हं. हं, हं. हं. मला काय म्हणायचं बघा, आता तुम्ही एवढं आपुलकीने तुम्हाला त्यांनी सांगितलं नाही की मी ज्या कंपनीत काम करतोय त्या कंपनीची जाहिरात करा, तुम्हाला त्यांनी सांगितलं का?
नाही चालेल.
पण ही तुमची आतमधून तळमळ आहे. तळमळ काय माहिती का, ही तुम्ही जर अनुभव घेतला नसता आणि तुम्हाला जर ह्याच्यात फरक झालेला दिसला नसता तर तुम्हाला इतरांविषयी सांगायला सांगूच वाटणार नाही आतनं.
हम्म. हम्म.
जरी नात्यातनं असू द्या, आपल्या वस्तीचा कोण काम करणारा असू द्या, एकदम रक्ताच्या नात्यातला असू द्या, पण त्याच्याकडचं काहीतरी घेऊन जर आपल्या पिकात जर फरक पडत नाही तर आपण समोरच्याला ती चांगला आहे किंवा त्याच्याकडे चांगलं काहीतरी भेटतंय असं कधीच कुणीच कोणाला सांगू शकत नाही, कुणीच सांगू शकत नाही म्हणतोय मी.
नाही चालेल. आता मी एक जणांना म्हणलं तू औषध मार, हे औषधाने फुगन.
हम्म.
ते म्हणलं ते औषध खपायसाठी मानतात. मी म्हणलं तू घेऊच नको,
काय म्हणले ते?
त्याचं औषध खपायसाठी ती तशी म्हणतात.
नाही, मी त्यासाठीच तुम्हाला आता प्रश्न का विचारलाय माहिती का? तुमची ना तुमची तुमची तळमळ वेगळी, तुमची तळमळ काय आहे मी तुम्हाला सांगतो आता स्पष्ट, तुम्ही फक्त मला हा नाही सांगा की तुमची ही तळमळ आहे की कष्टकरी खर्चकरी शेतकरी मातीत नाही गेला पाहिजे, ही तुमची तळमळ आहे.
हां हां बरोबर आहे.
तुम्हाला कंपनीकडून आमच्या wapraa bio organic कडून काही कमिशन नाही, पगार ह्यांना चालू आहे, पण तळमळ तुमची.
नाही. हां
तळमळ बी काय की हा कष्टकरीचा जय झाला पाहिजे, त्याचं उत्पादन निघालं पाहिजे, आणि माझं निघालंय माझ्यात फरक पडलाय म्हणून म्हणतोय तुम्हाला, असं नाही म्हणत, ही तुमचं म्हणणं आहे.
खरं आहे, बरोबर.
आणि समोरच्याला वाटतंय तुम्हाला काय भेटतंय काय त्याच्यात.
आणि मी त्यांना एवढं म्हणलं काल आपण कांदा आणायला पाहिजे होता यांना दाखवाय, गाडीत नेला तर नाही हो.
हा त्या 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 साहेबांना खरंय खरंय.
<laughs> म्हणजे कसं मग माणूस थोडंसं म्हणतो आलो एवढं झाला असं होतं ना.
हा खरंय. हा नाही नाही साडेचार महिन्याचा कांदा एवढा झालेला, आता इथला कुठला जरी उपटला
हां
कुठला बी.
तरी मी म्हणतो ह्याच्यात फक्त लय झालं तर एक दहा टक्के किंवा पंधरा टक्के तुमचा मीडियम साईज सापडल, नाही तर सगळी मोठी साईज आहे.
हम्म, मोठीच आहे, मोठीच आहे.
मग ही जर आपले आपण महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना सगळं आहे ते खरं सांगण्याचा दावण्याचा प्रयत्न करतोय, हे पाहण्यासाठी कोकणे सर बारामतीवरून आलेत.
खरं आहे.
म्हणजे हे सगळं आपण दहावीत असताना जर ह्या शंका अशा कोणाला आल्या की अं, ह्यांना काही कमिशन आहे काय कंपनीचं, ह्यांना काय एवढं म्हणजे व्हिडिओ काढून टाकायचे म्हणजे पल्लय, पण ह्यात पल्लय ही की आज कष्टकरी खर्च करी ज्याचं जिरती ह्या शेतीत घाम गळून थोडक्यात त्याला वाटतंय की मी इतकं माझ्या रानात कष्ट करून मला उत्पादन का मिळाना, माझ्याकडून काय चुकतंय गाड्या, ही ज्या कष्टकऱ्याला प्रश्न आहे ना त्याचं उत्तर देतोय आपण ह्या व्हिडिओच्या स्वरूपात, दुसरं काहीच नाही ह्याच्यातनं.
हम्म. खरं हम्म. खरं
आणि मग ज्याला कष्ट करताना कळतंय ना की माझ्या कष्टाचं फळ मला भेटावं आणि अपेक्षेपासून जास्त भेटावं, त्याच्यासाठी वापरा बायो ऑरगॅनिक आहे आणि हे व्हिडिओ आहे.
खरे.
आणि आता मग ह्याच्यात तुम्ही जे आता म्हणता तसं मग शंकाच म्हणलं, शंका ही माझ्या भाषेत साडेसाती आहे. म्हणजे आपण थोडक्यात बघा, अं, जुन्या काही गोष्टी आहेत त्यातली एक गोष्ट जर घ्यायची म्हणलं, कल्पतरूच्या झाडाखाली बसलं की तिथं मागंती येते, म्हणजे कष्ट करून आलेला असतो आणि त्याला सहज त्या गार सावलीत बसले वाटतं ह्याला तांब भरून पाणी कोणीतरी दिलं असतं तर लई छान झालं असतं.
हम्म. हम्म. खरे.
लगेच तांब भरून पाणी पुढे येतं, पितो तो. तो म्हणतो अशा टायमिंगला जर चांगलं जेवण असतं तर किती म्हणजे भारी जेवण झालं असतं.
खरे.
ते लगेच जेवण बी पुढे येते, ती जेवतोय, त्याला वाटतंय आता जेवण झाले, झोपायला जर काय गादी वगैरे असती तर मला किती भारी झालं असतं. गादी ही लगेच सगळं पुढंच येतंय, ती झोपतोय बी. मनात शंका आली शेवट, इथं हाडळ तर नसल पुढं काय ती ही मला खायची तर नाही.
संपलं.
सगळा सत्यानाश.
म्हणजे स्वतःची शंका हीच स्वतःची साडेसाती आहे.
खरे खरे.
ह्याच्यात कुणी कुणाला काही करू शकत नाही.
काय नाही करे.
माझ्याच मनात आलं मला काटा दिसतोय आणि मी पाय देतोय, मला दिसतोय काटा, परमेश्वराने डोळे दिलेत मला, हे दिसतोय काटा, तेव्हा पाय देऊ नको, आणि मी त्याच्यावर काय होईल माझ्या पायाचं.
मोडणार की आटात पायातच.
मग अनुभव असा मिळतो, एक खालनं धार लागते रक्ताची आणि एक वरनं धार लागते डोळ्यातल्या पाण्याची. मग ते हाताने काटा उपसू वाटत नाही, ते काटा काढाय दुसरा बोलावा लागतो. मग मराठी म्हणे बरा बोलीला वा काटा काढाय. <laughs> म्हणजे ह्या काही गोष्टी मी का सांगत असतो की आपल्या माणसांना कळणं खूप गरजेचं आहे.
खरे.
कारण ह्या वापरा बायोऑर्गॅनिकनी साहेब तुमचा बावीस वर्षाचा अनुभव आहे, चौतीस प्रकारचे कंटेन एकत्र करून टेक्नॉलॉजी बनवणं आणि ती पिकाला लागू होणं म्हणजे पोर खेळणं ह्याची साक्षीदार तुम्हीच.
हम्म.
मला काय म्हणायचंय, आज एकत्र कुटुंबात राहणं खूप सोपं आहे आणि वायलं निघून स्वतःची तारांबळ करून जगाला सगळा तमाशा धावणं ही खूप अवघड आहे, पण ती अवघडाकडे सगळी चालल्यात.
हम्म. हम्म. खरे.
खरंय खोटंही गोगरे साहेब?
हम्म.
ह्याच्याकडं सगळ्यांना असं वाटतंय आम्हाला व्हायला पाहिजे, पण ह्या टेक्नॉलॉजीनी ही एक अशी युनिक टेक्नॉलॉजी बनवली की जसं एक एकत्र फॅमिली जी एक आपुलकी आणि सगळ्या गोष्टीचं एक प्रेम असतं, तसं ह्या पिकासाठी ही एकत्रीकरणाची टेक्नॉलॉजी अशी की त्या पिकाला जमिनीतनं जाऊ द्या किंवा स्प्रेद्वारे जाऊ द्या, अन्नद्रव्याने तृप्त करणारी टेक्नॉलॉजी म्हणलं तर वापरा बायो ऑरगॅनिक. जसं आपल्या कुठल्याही पुरणपोळीच्या जेवणात चमच्याभर किंवा अर्धा चमचा तूप टाकणे आणि जेवणाने थोडक्यात आपल्याला जेवून उठल्यानंतर एक समजणे किंवा स्वतःला एक फील होणे की भरपूर जेवण केलं गाड्या, म्हणजे अन्नद्रव्याने तृप्त झाला तो.
हम्म. खरे.
परत काय दोन तीन वेळा तरी ती पाणी प्यायल्याशिवाय राहत नाही. मग तसं पीक ज्या वेळेस अन्नद्रव्याने तृप्त होतं त्यावेळेस ती पाणी पण मागतं आणि पाणी मागितल्यानंतर ते पीक आपल्याला उत्पादन जास्त देतं, कारण जास्त पाणी पिलं ती फुगतं, वाढतं, रोगाला ह्याला बळी जात नाही. आणि ह्या गोष्टी आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या कळतात, पण ह्याच्यात फक्त अं, मराठी म्हण आहे की निंदकाचे घर असावे शेजारी.
हम्म.
ह्याच्यात अं, निंदक असे आपल्यात की तुमच्यासारखा एखादा शेतकरी वापरायला लागला तर आता हे शेजारीत हे चांगलेत, पार्टी वेगळा आहे, पण आता ह्यांच्यावर थोडं सांगतो मी.
हम्म. सांगा की.
मग ह्यांनी काय म्हणायचं, काय तुम्ही काय गोगरे साहेबाचं नाही लागलाय आणि काय होतंय त्या औषधात, हा दुसरा आणला असतं त्यापासून भारी झालं असतं.
खरे.
म्हणजे जी चांगल्या वाटाला लागलाय थोडक्यात पंढरीच्या वाटाला माळ घालून, त्याला म्हणायचं काय आहे तिकडे इठ्ठलाकडं, इकडं चल की आपण, इकडं लय भारी. मग अशी वाट लावणारी माणसं आहेत आपली. म्हणजे जे जर चांगलं चाललंय ना तिथं नेमकं कुठतरी जाऊन काहीतरी पाचर टाकणे आणि त्याला तिथनं त्याच्या दिशा म्हणजे जी दिशा भेटली दिशेपासून दूर करून दशा करणे आणि दशातनं तो निशाकडे वळतोय.
बघ. खरे.
आणि मग त्याची वाट लावली की मग शेजाऱ्याचं एकच म्हणणं असतं, आता ह्यांनी एक एकर एका काढला ना मग मी आहे पाट्या वाघ.
बरोबर.
तर असं नको करू, उलट तू शेजाऱ्याला एखादा एकर घेण्यासाठी कुठतरी प्रयत्न कर, तू दोन एक लाख त्याला कमी पडत असलं दी, मग शेजाऱ्याचं नातं शेजाऱ्यासाठी घट्ट होईल रक्तापासून जास्त.
खरे.
पण असं शेजारी राहिल्यात का त्याचं कधी वाटोळ होईल आणि मी पट्ट्या कधी त्याचा एकर ओवीन. पण ही किती जरी ओवलं तरी वर न्यायला परवानगी नाही, ही सारल्यात शेजारी वर न्यायला परवानगी का, मग खाली कशाला धडफड धडफड करायची.
खरे खरे. नाही.
आपण सगळ्यांनी आनंदात राहिलं तर स्वर्ग हे हितच आहे, फक्त कळणारासाठी आहे, बाकीच्यांसाठी फक्त हे माझी सुद्धा बडबड आहे. गोगरे साहेब, तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत तर अं,
हम्म. एक सुद्धा पात जी करपलेली होती, एक सुद्धा पात करपलेली पुन्हा राहिली नाही, हिरवा गार कांदा.
मग मला काय म्हणायचं आता अजून एक उत्तर द्या, तुम्ही बोलता ते म्हणून.
हम्म.
तुम्ही दरवर्षी अं, क- कीटकनाशक बुरशीनाशकाच्या स्प्रे किती व्हायचे आणि हे फवारल्यानंतर तुमचे स्प्रे किती झाले, कमी झाले का वाढले?
कमी झाली. हे जी मारली का ना पुन्हा मारलंच नाही.
हा, म्हणजे हे खूप महत्वाचे शब्द आहेत, कारण आमच्याकडून पण सगळ्या काही गोष्टी आठवणीत राहत नाहीत आणि आम्ही काय पाठ करून येत नाही, आम्ही परिस्थितीवरती बोलतो, त्याच्यामुळं आमचं जसं आहे तसं पुढं.
बरोबर आहे. हम्म.
कारण आता आम्ही पाठ करून आलो ना मग आम्ही थोडंसं हाताकडे बघून कागदाकडे बघून कुठला प्रश्न राहिला गाड्या, कारण आता आम्हाला हे प्रश्न विचारायची गरज नाही, आपण दोघं पण शेतकरी असतो आणि अं, जे काय घडलंय ते तुम्ही बोलत असता.
हम्म. खरे.
तर तुम्ही कांदा क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं घडलं तसं अगदी पोटतिडकीने सांगितलं, त्याबद्दल आमच्या wapraa bio organic कंपनीकडून बारामतीहून आलेल्या आमच्या अं, विश्वास कोकणे सरांकडून तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल तुमच्या दोघांचं पण मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
हम्म. खरे. नमस्कार.